सन्मान्य सदस्य, नाव तर घेऊया, नाव शशिकांत शिंदे साहेब. यस,
सभापती महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावर मी या ठिकाणी बोलणार आहे. खरं हा
तुमचा आसन क्रमांक किती आहे? आसन क्रमांक
मागे बसू?
नाही नाही, इथे इथे ऐका ना, रागवू नका.
नाही नाही, अरे चांगलं विचारता.
इथे इथे नाव येतं सक्रिय वक्ता आणि सभापतींचं
मी सध्या पंकज भुजबळांच्या बाजूला बसायचं.
अठ्याहत्तर नंबरचं असं आहे याच्यावर.
बरं ठीक आहे. सभापती महोदय, सदाभाऊंनी या ठिकाणी उत्तर समर्थन केलेलं आहे. नवीन मुख्यमंत्री, नवीन गृहमंत्री किती सक्षम आहे, तुमचंच बोलायचं होतं पण गेला तुम्ही आता.
बसा सदाभाऊ.
खरं म्हटलं तर मुख्यमंत्री संवेदनशील आहे याची कल्पना आम्हाला पण आहे. राज्य चांगलं चालावं अशी आमची अपेक्षा आहे. फक्त हे राज्य चालवत असताना त्यांनी पहिल्या प्रथम मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की सुडाचं राजकारण मी करणार नाही. मला वाटतं त्या प्रकारची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. आता तेच काल एक त्यांचं उत्तर मी ऐकलं की मान खटावच्या बाबतीमध्ये झालेल्या घटनेमध्ये शरद पवार गटाच्या नेत्यांचा समावेश आहे. खरं म्हटलं तर एखादी घटना घडली तर विरोधी पक्षाचं काम असतं की त्याची माहिती घेणं आणि त्याच्याबद्दलची माहिती घेऊन काय करायचं. मी कुठल्या गोष्टीचं समर्थन करण्यासाठी उभा नाही, परंतु ते करत असताना पोलिसांनी सर्व गोष्टीची माहिती घ्यावी, गृह खात्यांना माहिती परफेक्ट द्यावी आणि या संदर्भामध्ये खरोखरच या बाबतीमध्ये या आमच्या नेत्यांचं नाव घेतलं, त्यांचा त्यात सहभाग आहे का? कारण एखादा शब्द बाहेर निघाला की त्याची चर्चा वेगळी होते आणि ती चर्चा वेगळी झाली की मग त्याला वेगळ्या प्रकारचा रंग दिला जातो. आणि माझी अपेक्षा आहे की ज्यावेळेला आपण मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यावर विश्वास दाखवतो त्यावेळेला त्यांच्याकडून ही तर माझी अपेक्षा आहे की एखाद्याला फोन केला आणि माहिती घेतली म्हणून या कटाचे ते सूत्रधार होत असतील अशा प्रकारचा आरोप करणं हे कितपत योग्य आहे याचा सुद्धा खुलासा निश्चितपणाने होणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की त्या संबंधित महिलेला आपण अटक केलेलं आहे, त्यांच्याकडून सगळी माहिती घ्यावी, त्यामध्ये कोण आहे काय नाही, ती महिला जबाबदारी आहे का काय, हे सगळं जनतेच्या समोर येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे यावं अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे खरं म्हटलं तर राजकारणामध्ये यंत्रणेला जाब असावा लागतो, जरब असावा लागतो. दुर्दैवाने तो जाब आणि जरब जर प्रशासनाचा गेला तर त्याचा फायदा हा गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक निश्चितपणाने उठवतात, याचा प्रत्यंतर आलेला आहे. मी बोलणार नाही, परंतु मगाशी ज्या पद्धतीने या असलेल्या सदाभाऊंनी सांगितलं मनसुख हिरेन प्रकरण मला वाटतं माझ्यापेक्षा प्रताप सरनाईकांना फार जास्त माहिती आहे, कारण ठाण्याला त्याची बॉडी मिळाली होती. आता हा मनसुख हिरेन वाढवला कोणी? परमवीर सिंगने. वाजेला वाढवला कोणी? परमवीर सिंगने. हाच परमवीर सिंग तुमच्या गळ्यातला ताईत झाला ना.
म्हणजे तुम्ही एखाद्याचा काटा काढण्यासाठी ज्या पद्धतीने या असलेल्या सत्तेचा उपयोग करून राजकारण खेळतात, त्यामुळे अधिकाऱ्यांचं मनोबल वाढतं. तुम्हाला माहीत नाही तर आता निवृत्त झाल्यानंतर सुद्धा लीलावतीचा विषय निघाला असेल, कुठलाही निघाला असेल, अधिकाराच्या माध्यमातून ज्यावेळेला वेगळ्या पद्धतीने ह्या ठिकाणी भूमिका घेतली जाते, आपण एखाद्याला किती शक्ती द्यावी, किती राजकारणासाठी वापरावं याला सुद्धा परिसीमा असते. सभापती महोदय, आपण मला इथं गृह खात्याच्या संदर्भातून चर्चा करताना मला एवढंच सांगायचं आहे, राज्यामध्ये अशांतता फार झालेली आहे. समाजा समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात दरी पडते आहे. मी कालही चर्चा केली होती. मी उदाहरण देईल की एखाद्या समाजामध्ये ज्या वेळा दरी पडते ती निस्तरण्याची किंवा ती दूर करण्याचं काम हे सरकारचं आणि पोलीस प्रशासनाचं असतं. पण पोलीस प्रशासन ज्या वेळेला सरकारचं बाहुलं होतं त्यावेळेला प्रशासनाची पकड ढिली होते आणि नाईलाजाने जे पोलीस कसं आमचं सक्षम आहे त्या पोलीस खात्याला काम करण्याच्या बाबतीमधली संधी मिळत नाही.
निरोप आला सभापती ऑनलाईन ठेवायचा ना समजा.
मी एवढं काही उदाहरणं देईल. या उदाहरणामध्ये जर आपल्याला बघितलं, मी परवाच्या दिवशी मी कालच एस पींशी बोललो, काल मालगाव वगैरे या परिसरामध्ये काही ठिकाणी या असलेल्या दर्ग्याच्या संदर्भामध्ये काही घटना घडली. मी कुठल्या जातीचं समर्थन करायला इथं बोल बोलत नाहीये, परंतु ती घटना घडल्यानंतर आमची तरुण मुलं आहेत, ती तरुण मुलं त्या ठिकाणी या दर्ग्याचं नुकसान करायला गेली. दर्ग्याचं नुकसान झाल्यानंतर भारत त्या ठिकाणी तणाव निर्माण झाला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये शिस्त लावणं गरजेचं आहे. तो कुठल्या समाजाचा, त्यापेक्षा दोन्ही समाजावर बोलू, जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये पुसेसावळीची घटना घडली आहे, त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये जो जिल्हा पुरोगामी विचाराचा, यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा, त्या जिल्ह्यामध्ये आज धर्मवाद फार मोठ्या प्रमाणे वाढलेला आहे. काही लोक संघटनेचा आणि पक्षाचा आधार घेतात आणि त्या संघटनेचा पक्षाचा आधार घेऊन जिथं अशा प्रकारचं हिंदुत्व कसे आहे, हिंदुत्वाची व्याख्या आम्हाला कोणी शिकू नये आणि हिंदुत्व आम्ही कशा पद्धतीने समर्थन करतो हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. आमची पोरं त्यामध्ये भरडली जातात, आमची मुलं त्यामध्ये भरडली जातात आणि आता ही परिस्थिती वाढायला लागलेली आहे. आणि पोलिसांच्या बाबतीमधला जो धाक असतो तो निघून जातो. मग राज्य सरकारच्या असलेल्या लोकांचा दबाव, लोकप्रतिनिधींचा दबाव, काही लोकांचा दबाव आला की पोलीस त्यांना निश्चितपणाने शरण जातं. ही परिस्थिती आताची आहे. अधिकाऱ्याला वाटतं कारवाई करावी, पण अधिकारी कारवाई करू शकत नाही. सक्षम अधिकारी कार्यक्षम असताना सुद्धा त्याला कारवाई करता येत नसेल तर मला वाटतं की सरकार जर अशा पद्धतीने प्रत्येक कामामध्ये हस्तक्षेप करून मग आपला कार्यकर्ता असेल किंवा आपली माणसं असेल त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तर या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे ती मिटणार नाही. मग मुख्यमंत्र्यांची काही भली भूमिका चांगली असो, मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये चांगल्या पद्धतीने विचार असो अशा प्रकारचा विचार निश्चितपणाने येतो. काही काही अधिकारी आपली बदली झाली ज्यांनी केली आणि ज्या लोकप्रतिनिधीबरोबर आपण राहिलं पाहिजे म्हणून इतके सरेंडर होतात की ते या गुन्ह्याला प्रवृत्त करण्यासाठी मदत करतात. दुर्दैव आहे. एका शाळेमधली घटना सांगतो प्रवीणजी, जे मध्ये एक शाळा आहे, एका शिक्षकाने अकरावी अकरा वर्षाच्या सहावीच्या मुलींचा विनयभंग केला. मुलगी घरी गेली नाही, मुलगी घरी गेली नाही नंतर या मुलीच्या पालकांनी तक्रार केल्यानंतर मुलगी सापडली. ती मुलगी सापडल्यानंतर तिला चौकशी केली, तिने सांगितलं की शिक्षकांनी माझा विनयभंग केला. आणि ते झाल्यानंतर निर्भया पथक एस पींनी पाठवलं आणि त्या निर्भया पथकाने सगळ्यांना बाहेर काढलं मुलांना, आणि फक्त विद्यार्थ्यांना विचारलं. त्या विद्यार्थ्यांना विचारल्यानंतर तीन चार विद्यार्थ्यांनी सांगितलं या शिक्षकाने आमच्याबरोबर अशा प्रकारचं गैरवर्तन केलेलं आहे. प्रवीणजी, राजकारणामध्ये किती लोकांनी कुठल्या गोष्टीला किती पाठिंबा द्यावा, किती सहकार्य करावं याची भूमिका असावी लागते. एका दिवसात त्याला अटक केली आणि एम सी आर दिला, नो केस, पोस्को लावला, त्याची चौकशीचा रिपोर्ट नाही आणि त्याचबरोबर त्या शिक्षण संस्थेने त्याच्यावर कारवाई पण केली नाही. दुर्दैव आहे, जर अशा पद्धतीचं धाडस वाढायला लागलं आणि पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशी काय केली मला त्या ठिकाणी स्पष्टीकरण करावा. मग अशा पद्धतीने जो शिक्षक आणि पालक दबावाखाली आहे, मुलं मुली तक्रार करायला मागत नाही आणि इतका जर त्या ठिकाणी दबाव येत असेल आणि पोलीस अधिकारी त्या दबावाच्या माध्यमातून जर काम करत असेल तर तुम्ही काय कायदा सुव्यवस्था राखणार आहात? काय महाराष्ट्रात तुम्ही या ठिकाणी दहशतमुक्त करणार आहात? आणि अशा पद्धती माझी मागणी आहे या संदर्भाला माहिती घेऊन जे कोणी दोषी असतील पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. त्या दोन केसेस सांगितल्या. दोन हजार सोळाच्या एका केसमध्ये एक विद्या माणूस आहे, तो त्या ठिकाणी.
आता सभागृहाची बैठक स्थगित करण्यात येत आहे.